सांख्य तत्वज्ञान- परिचय आणि मुख्य संकल्पना.
तिसरी तत्वज्ञान शाखा आहे सांख्य दर्शन. हे तर भारतातलं खूप जुनं तत्वज्ञान समजलं जातं. कपिल मुनी हे या शास्त्राचे संस्थापक मानले जातात. सांख्यशास्त्रात बरं का 25 तत्व सांगितलेली आहेत. त्यापैकी काही म्हणजे प्रकृती, महत, बुद्धी, अहंकार अशी आहेत. सांख्य तत्वज्ञानात विश्वाचा उगम कसा झाला हा विचार या शास्त्राचा गाभा आहे. हे विश्व प्रकृती आणि पुरुष यांनी बनलेलं आहे. प्रकृतीला दुसरं नाव आहे प्रधान, जे सतत बदलत राहतं. पण त्याचवेळी पुरुषमध्ये काही बदल होत नाहीत. म्हणजेच साक्षीभावानं पाहत राहणं हेही तितकंच गरजेचं आहे. पुरुष हा न करणारा आहे, न भोगणारा आहे, तो म्हणजे शुद्ध चैतन्य आहे. हा, पण प्रकृती मात्र त्याच्या उलट म्हणजे जड आहे असं सांख्य तत्वज्ञानात सांगितलेलं आहे. यामध्ये मोक्ष म्हणजे पुरुष आणि प्रकृती यामधल्या फरकाची जाणीव होणं. सांख्य दर्शनाचं महत्त्वाचं योगदान म्हणजे सत्कार्यवाद हे आहे. सत्कार्यवादामध्ये परिणाम हा कारणामध्येच असतो असा विश्वास आहे. उदाहरणार्थ, आपल्याला वस्त्र विणायचं असेल तर धाग्याचीच आवश्यकता असते, चिखलाची नाही. म्हणजेच कार्य हे कारणामध्येच असतं. सत्कार्यवादाच्या सिद्धांताप्रमाणे कारणामध्ये कार्य अव्यक्त स्वरूपात आधी पण अस्तित्वात असतं. सांख्य तत्वज्ञान समजून घेण्यासाठी ईश्वर कृष्ण याची सांख्य कारिका ही उपलब्ध असलेली सगळ्यात पुरातन अशी मार्गदर्शिका आहे.
सांख्य तत्वज्ञान ही भारतातील एक अतिप्राचीन आणि विस्तृत अशी विचारप्रणाली आहे. यात विश्वाकडे पाहण्याचा आणि ते समजून घेण्याचा एक वैशिष्ट्यपूर्ण दृष्टिकोन आहे. यानुसार वास्तविकतेचं स्वरूप द्वैतवादी मानलं जातं. म्हणजे दोन भिन्न काळ्या आणि पांढऱ्या धाग्यांप्रमाणे स्वतंत्र अस्तित्व असलेल्या तत्वांनी मिळून हा विश्वाचा पसारा तयार झालेला आहे. सांख्य विचारात ही दोन तत्व आहेत. प्रकृती म्हणजे भौतिक विश्व आणि पुरुष म्हणजे शुद्ध चैतन्य. सांख्य विचार हा एखाद्या अलिखित नाटकासारखा आहे, ज्यात प्रकृती म्हणजे रंगमंच, वस्तुसामग्री आणि पात्र, तर पुरुष म्हणजे निशब्द, निष्क्रिय साक्षीभाव धारण करणारा प्रेक्षक आहे.
प्रकृती आणि पुरुष. सांख्य विचारातील या द्वैतवादाचा आणखी सखोल असा विचार करायचा तर प्रकृती आणि पुरुष हे भारतीय तत्वज्ञानातले यिंग आणि यांग असे म्हणता येईल. प्रकृती म्हणजे सृजनात्मकता, गतिमान शक्ती आणि इथल्या सगळ्या दृष्ट गोष्टींसाठी कारणीभूत असलेली गोष्ट. याच्या अगदी विरुद्ध म्हणजे पुरुष म्हणजे केवळ चैतन्य, शांत, स्थिर, निर्लेप. जसं एखादं निवांत सरोवर जगाचं प्रतिबिंब दाखवतं, पण त्यामुळे त्यात बदल होत नाही, त्याप्रमाणे पुरुष या विश्वाचा साक्षीभाव धारण करतो. या जगात उत्क्रांती कशी होते हे सांख्य तत्वज्ञानात एखाद्या सुंदर नृत्यासारखं सांगितलंय, ज्यामध्ये प्रकृती आणि पुरुष नृत्य करत आहेत. एक अशी कल्पना करा, एखादं बीज सुप्त आहे म्हणजे प्रकृती, आणि जेव्हा त्याला उन्हाची ऊब मिळते म्हणजे पुरुष, तेव्हा त्या बीजाचं एका विशाल वृक्षात रूपांतर होतं. जसं बीज वाढून त्याची मुळं, खोड, फांद्या, पानं, फुलं आणि फळं बनतात, तसंच प्रकृतीसुद्धा पुरुषामुळे प्रेरित होऊन या रंगीबेरंगी विश्वाची निर्मिती करते. सांख्य तत्वज्ञानाबद्दल बोलायचं झालं की ऋषी कपिल यांचं नाव आदरानं घेतलं जातं. ते या विचारसरणीचे जनक समजले जातात. असं समजा की त्यांनी ज्ञानाची अशी बीजं रोवली की ज्याच्यामधून सांख्य तत्वज्ञानाचा हा बृहद वृक्ष बहरला, ज्याच्या छायेचा आपण पिढ्यानपिढ्या लाभ घेत आहोत. सांख्य तत्वज्ञानातील मोक्ष किंवा मुक्तीचा अर्थ आहे प्रकृती आणि पुरुष यांच्यामधील भेद पूर्णपणे जाणून घेणं. एखादा रोमांचक चित्रपट पाहत असताना पूर्ण एकाग्रता असते, पण अचानक जाणीव होते की आपण केवळ प्रेक्षक आहोत आणि चित्रपटात घडणाऱ्या गोष्टींशी आपला प्रत्यक्ष संबंधच नाही. मोक्ष याच अनुभूतीनं अगदी सहज प्राप्त होतो. प्रकृतीच्या सततच्या बदलांपासून अलिप्त असलेला पुरुष आत्मा म्हणजे मी आहे असं ज्या क्षणी ओळखलं जातं तेव्हा मोक्ष मिळतो. सांख्य तत्वज्ञानाचा प्रभाव हा खूप दूरवर जाणारा आहे. योग साधना असो, आयुर्वेद किंवा अगदी आधुनिक मानसशास्त्र, प्रत्येक क्षेत्रावर सांख्य तत्वज्ञानाचे परिणाम दिसतात. मानवी मन समजून घेण्यासाठी यातून जी शिकवण मिळते आणि वास्तवाकडे बघताना निसर्गनिष्ठ दृष्टिकोन ठेवण्याचं यातून भान येतं. याच गोष्टींचा उपयोग आजच्या वाढत्या पर्यावरणीय जागरूकतेमध्ये आणि समतोल विकासाच्या चळवळींमध्ये सुद्धा दिसतो. आधुनिक भारतामध्ये प्रचंड वेगाने बदल होत आहेत. नवनवीन तंत्रज्ञान, बदलणारं वातावरण यावरून नवीन प्रश्न, समस्या उदयास येत आहेत. त्याचं साकल्यानं समाधान शोधण्यास सांख्य तत्वज्ञानातील विचार सहाय्यभूत ठरू शकतात.